महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. काही दिवसातच राज्यातील निवडणूक कार्यक्रम घोषित होणार आहे. सर्व पक्षांकडून उमेदवारी देण्याबाबत जोरदार मोर्चेबांधणी सुरू असताना अजितदादा पवार गटाने 20 उमेदवारांच्या नावांची यादी सादर केली आहे. त्यातच अब की बार मुख्यमंत्री अजितदादा पवार असा नारा दिल्याने महायुतीत टेन्शन वाढू लागलं आहे. महायुतीचे जागावाटप अजूनही झाले नाही, तरीही अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 20 संभाव्य उमेदवारांची नावे समोर आणली आहेत. त्यातच मुंबईतील दहिसर परिसरात अब की बार मुख्यमंत्री अजितदादा पवार असे बॅनर झळकल्याने या बॅनरची जोरदार चर्चा राजकीय क्षेत्रात रंगली आहे. एकंदरीत अजितदादा पवार गटाने उमेदवारीचा आणि मुख्यमंत्री पदाचा पहिला डाव टाकून राज्यातील राजकीय वातावरण गरम केले आहे. काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा वरिष्ठ नेत्यांना बोलून दाखवली होती. अजित पवार गटाची नुकतीच पक्षांतर्गत बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. अजितदादा पवार गटाचे संभाव्य 20 उमेदवार कोण आहेत आणि त्यांचा मतदारसंघ कोणता ते पाहूया. बारामती अजित पवार, येवला छगन भुजबळ, आंबेगाव दिलीप वळसे पाटील, परळी धनंजय मुंडे, कागल हसन मुश्रीफ, दिंडोरी नरहरी झिरवळ, रायगड आदिती तटकरे, अहमदनगर संग्राम जगताप, खेड दिलीप मोहिते पाटील, अहेरी बाबा आत्रम, कळवण नितीन पवार, इंद्रापूर दत्ता भरणे, उदगीर संजय बनसोडे, पुसद इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वर मकरंद आबा पाटील, पिंपरी अण्णा बनसोडे, मावळ सुनील शेळके, अमळनेर अनिल पाटील, जुन्नर अतुल बेनके, वडगाव शेरी सुनील टिंगरे.